आज बनवूया मस्त अशी भिजवलेल्या हिरव्या वाटाण्याची रस्सा भाजी. मस्त अशी तिखट आणि झणझणीत होतं, चवीला अगदी खूप छान लागते. कधी भाजी बनवायचा कंटाळा आला तर अशा हिरव्या वाटाण्याची, भिजवलेल्या हिरव्या वाटाण्याची रस्सा भाजी तुम्ही करा. अगदी घरातल्या मसाल्यात होतं, फारसं वेगळं काही यात घालायची गरज नाही आहे आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे, खूप छान लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याकरता मी गॅसवर ठेवला एक पॅन आणि त्यात घातला एक कांदा. तर एक मोठा कांदा घेतला आहे मी, छान तो उभा आणि पातळ कापून घेतलेला आहे. आणि आता हा कांदा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. थोडं आपण त्यात तेल घालूया म्हणजे तो लगेच भाजला जाईल. तर आता हलकासा आपण हा भाजून घेऊया. आणि नंतर आपण त्यात घालायचं सुकं खोबरं. तर साधारण चार चमचे, छोटे चार चमचे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. कांद्यासोबत सुकं खोबरं सुद्धा आपण भाजून घेऊया. तर इथे सुकं खोबरं आणि कांदा बऱ्यापैकी भाजला गेलेला आहे. आणि आता आपण यात घालायचं धणे, जिरं आणि तीळ. तर एक चमचा धणे, एक चमचा धणे, एक चमचा जिरं आणि एक चमचा तीळ घेतलेला आहे. शिवाय अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे सुद्धा आपण यात ॲड करायचं आणि प-, परत एक अर्धा मिनिट आपण हे मस्त असं भाजून घेऊया. तर इथे मसाला आपला छान असा भाजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता छान मस्त असा कलर आलेला आहे. आता तो आपण हे मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून याचं मस्त असं वाटण करून घ्यायचं. तर इथे मी सर्व वाटण करून घेतलेलं आहे. आणि इथे मी घेतले दोन वाटी हिरवे वाटाणे आणि हे रात्रभर भिजत घातले, त्यामुळे ते मस्त असे भिजल्या गेलेले आहेत आणि भिजून छान भरपूर झालेत. तर वाटाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हिरव्या वाटाण्याची उसळ किंवा रस्सा भाजी चवीला खूप छान लागते आणि भिजल्यानंतर ते थोडी धुवून घ्यायचे. तर गॅसवर मी ठेवला आहे कुकर, त्यात घातलंय तेल. तेल छान गरम झालं की राई घालायची आणि कढीपत्ता घालायचा. शिवाय थोडंसं आपण त्यात हिंग घालायचं. हे अर्धा मिनिट आपण परतून घ्यायचं. मी कुकरमध्ये बनवत आहे, तुम्ही कढईसुद्धा बनवू शकता. नंतर आपण त्यात घालायचं वाटण, मिक्स करून घ्यायचं आणि वाटण हे पूर्ण वाटण आपण घ्या-, घालायचं. म्हणजे एका भाजीला जेवढं वाटण लागेल तेवढंच आपण बनवलेलं आहे. आणि हे सर्व वाटण घालून हे दोन मिनिटं आपण परतून घ्यायचं, म्हणजे याचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. मसाला तसा भाजलेलाच आहे, त्यामुळे खूप आपल्याला ते भाजून घ्यायची गरज नाही. तर मसाला दोन मिनिटे परतल्यानंतर मी यात घातले दोन टमाटर, एक मीडियम साईजचे टमाटर घेतले दोन. आणि आता हा टमाटरसुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे, याचा आंबटपणा जातपर्यंत आणि याचा कच्चेपणा जातपर्यंत.
आणि नंतर आपण त्यात घालायची लाल मिर्च पावडर. तर एक चमचा लाल मिर्च पावडर घातली, चमचा छोटा आहे त्यामुळे मी दोन चमचे घेतली आहे. नंतर घालायची हळद आणि अर्धा चमचा आपण घेतला आहे गरम मसाला. तर आता तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती हवं. आणि हे मिक्स करायचं आणि परत हे पावडर मसाले अर्धा एक मिनिट आपण मस्त असे परतून घ्यायचे. कलर बघा खूप मस्त आलेला आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि हा मसाला एक तीन ते चार मिनिट कमी गॅसवर आरामात आपण मस्त असा तो परतून घ्यायचा. छान असं कडेने तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. तर इथे मसाला मी तीन ते चार मिनिटे छान असा परतून घेतलेला आहे. आणि नंतर आपण यात घालायचे वाटाणे जे आपण रात्रभर भिजत ठेवले होते. भिजवलेला हिरवा वाटाणा आपण यात घालायचा. नंतर घालायचं मीठ. मीठ अगदी गरजेनुसार चवीनुसार घाला, तुम्हाला किती हवं. आणि आता हा वाटाणा मसाल्यात आपण मिक्स करून घ्यायचा. आणि आता हा वाटाणा मसाल्यासोबत एक दोन मिनिटे आपण मस्त असा परतून घ्यायचा. लगेच भाजीत पा भाजीत पाणी घालायचं नाही, वाटाणा मसाल्यासोबत दोन मिनिट आपण परतून घ्यायचा. त्याने काय होणार, मसाला मस्त आतपर्यंत छान असा मुरला जाईल. तर इथे वाटाणा मी मसाल्यासोबत दोन मिनिटे छान असा परतून घेतलेला आहे. आणि आता आपण यात घालायचं पाणी. तर इथे मी एक ग्लास पाणी घातलंय, त्यापेक्षा कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. आणि मिक्स करून घ्यायचं आणि याला एक छान अशी उकळी काढायची. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि पाण्याला छान अशी उकळी आली की आपण झाकण बंद करायचं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं, वरनं शिट्टी लावून घ्यायची आणि साधारण एक चार शिट्ट्या आपण करून घ्यायच्या, कारण वाटाणा व्यवस्थित शिजायला हवा, त्यामुळे चार शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि चार शिट्ट्यानंतर कुकरचं आपण झाकण काढून घ्यायचं. वरनं थोडी कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचं आणि चार शिट्ट्यामध्ये आपला हा वाटाणा मस्त असा शिजला जातो, व्यवस्थित शिजला जातो, कारण तो आपण रात्रभर भिजतसुद्धा ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही झाली आहे. चपातीसोबत खायला, भातासोबत खायला, जिरा राईससोबत तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. म्हणजे असे वाटाणे वेगळे आणि रस्सा वेगळा असं नाही झालेलं आहे. खूप मस्त अशी भिजवलेल्या हिरव्या वाटाण्याची रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. वाटाणेसुद्धा व्यवस्थित मस्त असे शिजले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. रोज भाज्या खाऊन कंटाळा आला तर अशा प्रकारे ही भिजवलेल्या हिरव्या वाटाण्याची रस्सा भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि रेसिपी आवडलीच तर यूट्यूबवर Kiran Recipeला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.